नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री तेजश्री प्रधान ही सध्या आपल्याला स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये मुक्ता ही भूमिका साकारताना दिसत आहे. दरम्यान आता अभिनेत्री तेजश्री प्रधानच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे, कारण अभिनेत्री तेजश्री प्रधानचे लवकरच एका मराठी अभिनेत्यासोबत तदेव लग्नम आहे. हा मित्रांनो, अभिनेत्री तेजश्री प्रधान ही लवकरच एका नव्या कोऱ्या चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे आणि तेजश्रीच्या या चित्रपटाचे नाव तदेव लग्नम असे आहे. या चित्रपटामध्ये अभिनेत्री तेजश्री प्रधान ही आपल्याला अभिनेता सुबोध भावे सोबत दिसणार आहे. तेजश्री आणि सुबोधची जोडी या चित्रपटामध्ये प्रेक्षकांना पाहता येणार आहे. या चित्रपटाचे मोशन पोस्टर सोशल मीडियावर झळकले आहे. हा चित्रपट लग्न संबंधांवर आधारित आहे. या चित्रपटामध्ये आपल्याला तेजश्री आणि सुबोध यांचे लग्न देखील पाहायला मिळणार आहे. तसेच येत्या काही दिवसातच हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. तर मित्रांनो, अभिनेत्री तेजश्री प्रधान व सुबोध भावे ही जोडी तुम्हाला या चित्रपटामध्ये पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.